नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार पंचवीस याच्या सर्व जागा ज्या त्या कॅटेगरीनुसार ह्या कशा प्रकारे डाउनलोड करायच्या याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, Mahapolice dot G O V dot in he G website आहे या साईटवर तुम्हाला अगोदर यावं लागेल. ही साईट ओपन केल्याबरोबर असं इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे सर्वसाधारण सूचना, म्हणजे अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे, पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला या सर्वसाधारण सूचनेमध्ये मिळून जाईल. नंतर आहे घटकनिहाय जाहिराती, म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहे, तुमची कॅटेगरी जागा किती रिक्त आहे हे तुम्ही या ठिकाणी क्लिक करून डाउनलोड करू शकता. आणि घटकनिहाय रिक्त पदे म्हणजे कोणत्या विभागात जागा किती रिक्त आहे हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर आपण यावर अगोदर क्लिक करू, घटकनिहाय रिक्त पदे. बघा मित्रांनो, घटकनिहाय रिक्त पदे यावर क्लिक केल्यानंतर पोलीस शिपाई रिक्त पदे, पोलीस शिपाई चालक रिक्त पदे, नंतर एस आर पी एफ रिक्त पदे, बँड्समन रिक्त पदे आणि कारागृह शिपाई चालक रिक्त पदे या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक, तुम्हाला जर समजा पोलीस शिपाई चालकच्या सर्वात जास्त जागा कुठे आहे हे जर चेक करायचं असेल तर यावर क्लिक करायचं आणि ही जी पी डी एफ आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण जागा दिलेली आहे. मीरा भाईंदर, नवी मुंबई, म्हणजे सर्वात जास्त जागा कुठे आहे तुम्ही या पी डी एफच्या माध्यमातून चेक करू शकता. चालकच्या एकूण चारशे अठ्याहत्तर जागा आहे संपूर्ण महाराष्ट्र मिळून एकूण सोळा जिल्ह्यामध्ये. तर सर्वात जास्त जागा जी आहे ते आहे पुणे शहरमध्ये एकशे पाच. तर अशा प्रकारे तुम्ही अगोदर ह्या जागा चेक करून घ्यायच्या, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे, कोणत्या पोस्टच्या किती जागा आहेत. म्हणजे पोलीस शिपाई जागा सर्वात जास्त कुठे आहे, चालकच्या कुठे आहे, एस आर एफची सर्वात जास्त जागा कुठे आहे. म्हणजे तुम्हाला ज्या जिल्ह्याला जागा पाहायची असेल कोणत्या जिल्ह्यात किती जागा हे अगोदर चेक करून घ्यायचं, नंतर आपल्या कॅटेगरी जागा या ठिकाणी चेक करायच्या. ठीक आहे, तर तुम्हाला जे पी डी एफ डाउनलोड करायची असेल त्यावर क्लिक करून या जागा डाउ-, अगोदर डाउनलोड करून घ्यायच्या. आता आपल्याला आपल्या कॅटेगरी जागा कुठे जास्त आहे हे तुम्हाला चेक करणे गरजेचं राहणार. अर्ज भरण्याच्या अगोदर ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, कारण आपल्या कॅटेगरी जागा कुठे जास्त आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरायचा आहे, त्या ठिकाणी आपल्या कॅटेगरी जागा आहे की नाही आहे हे पाहणे सर्वात महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हे या ठिकाणी चेक करू शकता. घटकनिहाय जाहिरात, ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागेल, घटकनिहाय जाहिरात यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, घटकनिहाय जाहिरातीवर क्लिक केल्याबरोबर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण जाहिराती आता चेक करू शकता. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, नंतर एस आर पी एफ, नंतर कारागृह शिपाई, नंतर बँड्समन. ठीक आहे, आता तुम्हाला ज्या काही जागा चेक करायच्या असेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर तुम्हाला काय करावं लागेल, अगोदर समजा तुम्हाला पोलीस शिपाईच्या जागा या ठिकाणी चेक करायचे आहे तर यावर क्लिक करायचं. तर बघा तुम्हाला ज्या जिल्ह्याच्या जागा चेक करायच्या असेल, पुणे शहर, पिंपरी चिंचवड, सोलापूर शहर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर शहर, लोहमार्ग मुंबई, ज्याच्या जागा तुम्हाला चेक करायच्या असेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, समजा तुम्हाला यवतमाळच्या जागा चेक करायच्या, ठीक आहे, यवतमाळच्या जागा या ठिकाणी चेक करायचं आहे तर या ठिकाणी तुम्हाला यवतमाळवर असं क्लिक करायचं आणि यवतमाळची जी पी डी एफ आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी पोलीस अधीक्षक यवतमाळ या ठिकाणी पी डी एफ डाउनलोड झालेली आहे. एकशे पन्नास जागा या ठिकाणी आहे पोलीस अधीक्षक यवतमाळच्या. आणि पी डी एफ चेक करताना मित्रांनो आपल्या कॅटेगरी जागा व्यवस्थित चेक करायचे आणि यामध्ये समांतर आरक्षण दिलेलं आहे, समांतर आरक्षण पण चेक करायचं. ठीक आहे, अनाथ पण या ठिकाणी जागा आहे, गृहरक्षक दलच्या पण जागा दिलेल्या आहे, पोलीस पाल्याला पण या ठिकाणी तीन टक्के आरक्षण दिलेलं आहे, अंशकालीन पदवीधरला पण या ठिकाणी पाच टक्के आरक्षण आहे, माजी सैनिकला पण या ठिकाणी तीन टक्के आरक्षण आहे, खेळाडूला पाच टक्के आरक्षण, प्रकल्पग्रस्त पाच टक्के आरक्षण, भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षण. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हे जागा चेक करावं लागणार आहे. ठीक आहे, आता यवतमाळ झालं तर तुम्हाला या ठिकाणी परभणी पाहायचं असेल तर तुम्ही परभणीवर क्लिक करायचं, लातूर पाहायचं असेल तर लातूरवर क्लिक करायचं, हिंगोली पाहायचं असेल तर हिंगोलीवर क्लिक करायचं, नागपूर ग्रामीण पाहायचं असेल तर नागपूर ग्रामीणवर क्लिक करायचं. तर अशा प्रकारे तुम्ही पोलीस कॉन्स्टेबलच्या पोलीस शिपाई जागा चेक करू शकता. तसंच तुम्हाला पोलीस शिपाई चालकच्या पण जागा चेक करायच्या असेल तुम्ही याच प्रकारे करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी दिसत आहे जिल्हा पोलीस जिल्हा किंवा पोलीस आयुक्तालय निवडा, तर यावर क्लिक करायचं. तर या ठिकाणी संपूर्ण चालकची लिस्ट आलेली आहे. ज्या ज्या जिल्ह्यात चालकची जागा रिक्त आहे त्या ठिकाणी तुम्ही आपल्या चालकच्या जागा चेक करू शकता. पालघरची जागा या ठिकाणी चेक करायच्या, चालकच्या किती आहे तर. ठीक आहे, पालघरवर क्लिक करायचं तर पालघरची पी डी एफ जी आहे तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप डाउनलोड होऊन जाईल. पालघरची पी डी एफ डाउनलोड झालेली आहे. पालघरच्या फक्त सात जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा दिल्या हे तुम्ही या ठिकाणी चेक करायचं आणि समांतर आरक्षण पण या ठिकाणी चेक करायचं. ठीक आहे, पोलीस शिपाई चालक, तर चालकची जागा तुम्ही या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता. तसंच मित्रांनो तुम्ही एस आर पीच्या पण जागा या ठिकाणी डाउनलोड करू शकता. एस आर पीच्या जागा या ठिकाणी दिलेल्या हे तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. नंतर मित्रांनो कारागृह निवडा, कारागृह तर कारागृहाच्या पण जागा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक या चार ठिकाणी कारागृहाच्या जागा रिक्त आहे आणि बँड्समन विभाग पण या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, बँड्समनच्या बृहमुंबई आणि यवतमाळ या ठिकाणी बृहमुंबईचे जर आपण क्लिक केलं, बृहमुंबईमध्ये बँड्समन जागा किती रिक्त आहे हे या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बँड्समनच्या आठ जागा आहे बृहमुंबईमध्ये.
ठीक आहे, आणि कॅटेगरीचा पण जागा या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला आपल्या कॅटेगरी जागा चेक करता येणार आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणची तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची आहे त्यावर क्लिक करायचं, ते पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. शिपाईची पण, चालकची पण, एस आर पी एफची पण, कारागृह शिपाईची आणि बँड्समनची पण. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या कॅटेगरी चेक करायचे आणि नंतरच आपला अर्ज भरायचा, कारण कॅटेगरी जागा चेक करणे गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुम्ही आपला अर्ज भरू शकत नाही आहे. कॅटेगरीनुसार तुम्हाला आपला अर्ज भरावा लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. तीस नोव्हेंबर याची अंतिम तारीख आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.